मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये या पोटाची खळगी भागवण्यासाठी रात्रंदिवस काम करावं लागतं, कोणता तरी एखादा व्यवसाय करावा लागतो, बिझनेस करावा लागतो आणि पैसा कमावा लागतो. नोकरी असेल, काही असेल, पण कोणत्या का माध्यमातून होईना पैसा कमावा लागतो. कारण पैशाशिवाय या जगात कोणाचं काहीच खरं नाही. लोक म्हणतात पैशामुळं काय होतंय, तर या पैशामुळे जगातल्या सगळ्या गोष्टी होतात मंडळी. परंतु काय होतं, बऱ्याच वेळा आपण रात्रंदिवस काम करतो, परंतु आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही, म्हणून आपला व्यवसाय सक्सेस होत नाही, आपल्याला व्यवसायात सफलता भेटत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. बरेच लोक आपल्या धंद्याला, व्यवसायाला नजर लावत असतात. मग हे सगळे लोक वैतागलेले आहेत, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपलं चांगलं होऊ नये आणि म्हणून आपलं चांगलं होऊ नये याच्यासाठी बरेच लोक सक्रिय असतात. मंडळी, तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये सफलता मिळवायची असेल, घरामध्ये पैसा टिकवायचा असेल, नोकरी चांगल्या पद्धतीने प्रमोशन मिळवायचं असेल, तर मी तुम्हाला एक एकधारी लिंबाचा उपाय सांगणार आहे. आणि मंडळी, माझ्या हातामध्ये बघून घ्या, हे एकधारी लिंबू आहे. या लिंबाचा चमत्कारिक फायदा तुमच्या आयुष्यात झोपलेलं नशीब तुमचं जागं करणार आहे. बऱ्याच लोकांचं नशीब झोपलेलं असतं, हे झोपलेलं नशीब जागं करण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. व्यवसाय, नोकरी, नशीब या सगळ्या गोष्टीची प्रश्नाची उत्तरं या जादूच्या लिंबामध्ये आहेत. फक्त करायचं काय ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला ना मंडळी, तर तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये सफलता भेटणार आहे. आणि नक्की काय करायचं ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही आवर्जून पहा, कारण व्यवसाय, नोकरी, पुन्हा डबल तुमच्या घरातल्या काही समस्या असतील, पैशाच्या अडचणी असतील, तर त्याच्यावर मी उपाय या एकधारी लिंबाचा सांगणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एकधारी लिंबू तुम्ही बाजारात कुठेतरी लिंबू घ्यायला गेल्यावर बघितला असेल. या लिंबाचे अनेक प्रकारचे जादुई फायदे आहेत. तुम्ही बाजारामध्ये जाताना त्यावेळेस असं जर लिंबू तुम्हाला दिसलं तर नक्कीच हे लिंबू तुम्ही घ्या, कारण या लिंबाचे जादुई फायदे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, माझ्या हातामध्ये हे लिंबू आहे बघा, आणि नुसतं लिंबू नाही तर हे एकधारी लिंबू आहे. हे लिंबू अत्यंत चमत्कारिक आणि जादू आहे. या लिंबामध्ये एवढी पावर आहे बघा की या विज्ञानाला सुद्धा या लिंबापुढे हात टेकावे लागले. जेवढा काही जादूचा प्रकार असेल या लिंबाशिवाय हलत नाही. तंत्रमंत्रामध्ये सुद्धा लिंबाचा उपयोग फार मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि हे लिंबू जे आहे ना, हे एकधारी लिंबू आहे. या एकधारी लिंबाचाच मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. परंतु मंडळी, थोडं माफ करा, तुम्हाला थोडासा त्रास होईल, परंतु आता वर पाऊस चालू आहे आणि या मुसळधार पावसामध्ये मी व्हिडिओ बनवत आहे. एवढ्या पावसामध्ये भिजूनसुद्धा मी हा व्हिडिओ बनवत आहे. याचं कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या उपायाने जो मी अनुभव घेतला आहे तो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या लिंबाचा अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, तुमचा व्यवसाय असेल, तुमची नोकरी असेल, तुमचा व्यापार असेल, तुमचं नशीब असेल, या सगळ्यामध्ये ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. भर पावसामध्ये काढलेला व्हिडिओ आहे आणि पूर्ण शरीर माझं पावसाच्या धारेमध्ये भिजलेलं आहे, त्याच्यामुळे कळकळीची विनंती, हा व्हिडिओ पूर्ण पहा. काय करायचं मंडळी, अशा प्रकारचं लिंबू बाजारातून आणायचं आणि बाजारातून आणल्यावर काय करायचं, शनिवारच्या दिवशी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये सफलता मिळवायची असेल तर त्याच्यासाठी हा उपाय सांगतोय. काय होतं, बरेच लोक व्यवसाय उभा करतात, व्यापार उभा करतात, पण त्या व्यापारामध्ये व्यवसायामध्ये त्यांना सफलता मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही, त्यांचा नफा होत नाही. प्रत्येक वेळी ते घाट्यामध्ये आणि नुकसानामध्ये जातात. मग त्यांनी हा उपाय आवर्जून करा. शनिवारच्या दिवशी असं एक लिंबू बाजारातून विकत आणा आणि तुमचं जे दुकान असेल, तुमचा जो व्यवसाय असेल, त्या व्यवसायाच्या चार भिंती असतील. चार भिंतीमध्येच कोणाचाही व्यवसाय असतो. अशा पद्धतीचं लिंबू हातामध्ये घ्यायचं आणि चारही भिंतीला त्या ठिकाणी लिंबाचा स्पर्श झाला पाहिजे. म्हणजे लिंबू चारही भिंतीला स्पर्श करून फिरवा आणि हे लिंबू काय करा, चार तुकडे करा या लिंबाचे आणि चार तुकडे चार दिशेला फेकून द्या. पूर्व दिशेला फेका, पश्चिम दिशेला फेका, दक्षिण दिशेला फेका, उत्तरेला फेका. असे केल्याने काय होणार, तुमच्या दुकानाला जी बाधा झालेली आहे, तुमचं जे लोक वाईट करतात त्या लोकांची त्या ठिकाणी पावर कमी होईल आणि तुम्हाला तुमच्या धंद्यामध्ये यश मिळेल. फक्त हे एकधारी लिंबू असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणताल महाराज या लिंबामध्ये एवढी काय पावर आहे, तर मंडळी या लिंबामध्ये एवढी पावर आहे. बघा, या लिंबाला शंकर पार्वतीचं स्वरूप मानलं जातं. बघा, या लिंबूमध्ये दोन भाग आहेत, एक भाग शंकराचा, एक भाग पार्वतीचा. म्हणजे शंकर पार्वतीचं स्वरूप असणारं हे लिंबू त्याच्यासाठी अत्यंत फायद्याचं आहे आणि महादेव पार्वतीची कृपा तुमच्यावर होईल. तुम्हाला तुमच्या धंद्यामध्ये नक्की सफलता भेटेल. एकदा अनुभव घेऊन पहा, करून पहा, कारण अनेक लोकांना याचा फायदा आणि अनुभव आलेला आहे. तर मंडळी हे झालं तुमच्या व्यवसायासाठी. परंतु बरेच लोक म्हणतात महाराज आमचं नशीब झोपलेलं आहे, आमचं नशीब आम्हाला साथ देत नाही, मग आम्ही करायला काय पाहिजे? प्रत्येक वेळी आम्हाला अपयश भेटतं, आम्हाला सफलता भेटत नाही आणि मग आम्ही यशस्वीच होत नाहीत, आमचं नशीबच आम्हाला साथ देत नाही, मग काय करावं? तर त्या लोकांनी काय करायचं, सोमवारच्या दिवशी हे लिंबू हातामध्ये घ्यायचं आणि स्वतःवरून सात वेळा ओवाळायचं, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला ओवाळायचं आणि हे ओवाळलेलं लिंबू जमिनीमध्ये पुरून टाकायचं आणि त्याच्यावरती भीमसेन कापुराचा दिवा लावायचा. असं केल्यानं काय होणार, तुमचं नशीब उजाळणार, झोपलेलं नशीब तुमचं जागं होणार आणि तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या संध्या मिळतील, तुम्ही यशस्वी होताल. आणि बरेच लोक सांगतात की महाराज आता हे सगळं झालं हो, मग आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, त्याच्यासाठी आम्ही काय करावं? तर मंडळी साधा उपाय, तुम्ही जर व्यावसायिक असाल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैसा टिकवायचा असेल, धंद्यामध्ये पैसा टिकवायचा असेल, तर एकधारी लिंबू काय करायचं मंडळी, लाल कपड्यामध्ये मंगळवारच्या दिवशी बांधायचं आणि ते कपडा लिंबू बांधलेलं लाल कपड्यामधलं ते तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या घरातल्या जी तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करत असाल, ज्या ठिकाणी पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ते लिंबू ठेवून द्यायचं. असे केल्याने तुमच्या घरातला पैसासुद्धा कायम टिकेल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. तर मंडळी, या लिंबाचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. आता वर पाऊस चालू आहे, पावसामध्ये पूर्ण भिजलो आहे, परंतु नक्की एक दिवस वेळ आल्यावर याच्यावर मी सविस्तर बोलेल. तुम्ही या लिंबाचे थोडेफार काय मी जे उपयोग सांगितलेत, फायदे सांगितलेत, तुम्ही करून पहा आणि नक्की आम्हाला प्रतिक्रिया कळवा.